नमस्कार शिक्षक मित्रमैत्रिणींनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, युडायस पोर्टलवर आपण विद्यार्थ्यांची माहिती भरली आहे, त्यांना सर्टिफाईडसुद्धा केलं आहे, पण आता आपल्याला किती विद्यार्थ्यांचे अपारआयडी बाकी आहेत किंवा किती विद्यार्थ्यांचे आधार प्रॉब्लेम आहेत आणि ते कोणते विद्यार्थी आहेत ही माहिती बघायची आहे. तुम्हालाही हा प्रश्न पडला आहे? चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. युडायस पोर्टलवर आधार पेंडिंग आणि अपार पेंडिंग विद्यार्थी कसे शोधायचे? सर्वप्रथम आपलं ब्राउझर ओपन करूयात. आपल्या या ॲड्रेस बारमध्ये इथे वरती sdms.udiasplus.gov.m, sdms.udiasplus.gov.in ही आपली साईट ओपन करूयात. आपलं राज्य निवडूयात महाराष्ट्र आणि गो या बटनावर एक क्लिक करूयात. शाळेचा युडायस कोड आणि पासवर्ड एंटर करून हा कॅप्चा कोड फिल करूयात. आणि लॉग इन या बटनावर एक क्लिक करूयात. तर आपलं लॉग इन झालेलं आहे. आज 24-25वर एक क्लिक करायची आहे. क्लोज. इथे आपलं डाटा सर्टिफाईड झालेला आहे, त्यामुळं आपण नवीन एंट्री पहिलीच्या वर्गातली ॲड स्टुडंट करू शकणार नाही, इम्पोर्ट स्टुडंट करू शकू आणि व्ह्यू अँड मॅनेज पण आपण पाहू शकूयात. आपण बघूयात आधार कोणत्या विद्यार्थ्यांचे बाकी आहेत किंवा काही प्रॉब्लेमॅटिक कोणते विद्यार्थी आहेत. त्यासाठी लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्स यावर एक क्लिक करूयात. यातून ॲक्टिव्ह स्टुडंट्स हा जो पहिलाच ऑप्शन आपल्याला मिळतो आहे, ॲक्टिव्ह स्टुडंट्स यावर क्लिक करूयात. इथे आपले सगळ्या विद्यार्थ्यांची माहिती आलेली आहे आणि एक डाउनलोड एक्सेल म्हणून आपल्याला ऑप्शन मिळतं आहे. या डाउनलोड एक्सेलवर क्लिक करूया. एक फाईल आपली डाउनलोड झालेली आहे, तिला ओपन करूयात. मॅक्झिमाइज, एनेबल एडिटिंग या बटनावर क्लिक करूयात. तर आपल्या अशा पद्धतीने आपल्या युडायसचे सगळ्या विद्यार्थ्यांची नावं वर्गवाईज आपल्याला पाहायला मिळत आहेत.
पहिल्या रोवर क्लिक करून पहिला आणि दुसरा रो सिलेक्ट करूयात. आपल्याला याची गरज नाही आहे. हे दोन रो सिलेक्ट केलेले आहेत. होम टॅबमधला डिलीट हा ऑप्शन वापरून हे पहिले दोन रो आपण डिलीट करत आहोत. आता पहिल्या रोमध्ये आपल्याला सगळ्या हेडिंग दिसत आहेत आणि सगळ्यात शेवटी टी कॉलममध्ये आधार व्हॅलिडेशन स्टेटस आपल्याला पाहायला मिळत आहे. या टी कॉलमला सिलेक्ट करूयात. होम टॅबमधल्याच सॉर्ट अँड फिल्टरवर क्लिक करून सॉर्ट A to Z यावर क्लिक करूयात. एक्सपांड the selection आणि सॉर्ट. अशा पद्धतीने हे सॉर्टिंग झालेलं आहे. यात तीन विद्यार्थी पहिले, एक पेंडिंग आहेत पहिले दोन आणि तिसरा विद्यार्थी व्हॅलिडेशन फेल्ड म्हणून दिसत आहे. तर या तीन विद्यार्थ्यांचं आधारचं काम आपल्याला करावं लागणार आहे. ते कोणत्या वर्गातले आहेत ते पाहण्यासाठी हा जो होरिजेंटल स्क्रोल बार आहे याला पकडून आपण सुरुवातीला आणूयात. तर ते आहे दुसरी अ मधला एक विद्यार्थी, दुसरी ब मधला एक विद्यार्थी आणि चौथी ब मधला एक विद्यार्थी. त्यांचे नावं पण इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर यांचं आधार आपल्याला पुन्हा एकदा अपडेट करावं लागेल. बघूयात काय अडचण आहे ती. तर आता मी वर्ग चौथीच्या जो ब तुकडी आहे त्यातील जी एक विद्यार्थिनी आधारचा प्रॉब्लेम आहे ते कसं सॉल्व करायचं ते बघूयात. त्यासाठी स्कूल डॅशबोर्डवर मी क्लिक केलं आहे. वर्ग, तुकडी आणि त्या विद्यार्थ्यांची संख्या दिसते. चौथी बच्या व्ह्यू ऑर मॅनेज या बटनावर मी क्लिक करेल. तिथे सर्व विद्यार्थी इथे पाहायला मिळतील. ज्या विद्यार्थ्याचा प्रॉब्लेम आहे त्याचा GP या बटनावर मी क्लिक करेल. GPवर क्लिक केल्यानंतर इथे त्याचा आधार आपल्याला बघायचा आहे. आधारमध्ये जे नाव आहे त्या नावात थोडासा तिने करेक्शन केलं आहे. आता ज्या पद्धतीने तिचा स्कूल रेकॉर्ड होता त्यानुसार तिला आधार अपडेट करण्यासाठी आम्ही सांगितलं होतं आणि त्या विद्यार्थिनींनी ते आधार अपडेट केलेलं आहे. त्यामुळे हे आधार व्हॅलिडेशन फेल्ड गेलं होतं. आता हा जो बॉक्स आहे 4.1.7च्या आधी do you want to change Aadhaar details, त्यावर मी क्लिक करेल. आधार नंबर भरून विद्यार्थ्याचं पूर्ण नाव जसं आधारवर आहे ते नाव भरेल. खाली स्क्रोल करून मी सेव्ह या बटनावर क्लिक करेल आणि त्यानंतर आपण विद्यार्थ्याचा आधार परत व्हॅलिड करून बघूयात. त्या विद्यार्थ्याचं आधार भरून सेव्ह केल्यानंतर मी लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्समधून ॲक्टिव्ह स्टुडंट्सवर पुन्हा क्लिक केली. इथे त्या विद्यार्थ्याचं नाव सर्च केलं आणि तिचं आधार स्टेटस व्हेरीफाईड झालेलं आहे. आता मी या विद्यार्थिनीचा अपारसुद्धा जनरेट करू शकेल. अशा पद्धतीने आधारचे विद्यार्थी आपण क्लिअर केलेले आहेत. तर हे होते आधार पेंडिंग आपण कसे शोधायचे आपले विद्यार्थी त्याबद्दल. ही फाईल क्लोज करूयात. Don't save or save, whatever. Save करतो मी याला. आता आपण पाहूयात की अपार कोणत्या विद्यार्थ्यांचे पेंडिंग आहेत. तर अपार पेंडिंगसाठी आपण जाणार आहोत अपार मॉड्यूलमध्ये. इथून वर्ग निवडूयात. स्टँडर्ड फर्स्टमध्ये कोणी आहेत का, गो करून पाहूत. स्टँडर्ड फर्स्टमध्ये टोटल एनरोलमेंट 158 आहेत, त्यापैकी जनरेटेड 158 आहेत. रिक्वेस्टेड, not applied, failed सगळं झिरो आहे, म्हणून पहिलीचा मला काही बघण्याची गरज नाही. मी आता दुसरीचा पाहिल. दुसरी गो. इथे मला एनरोलमेंट 143 दिसते आहे, पण जनरेटेड 141 दिसत आहेत. रिक्वेस्टेड 0, not applied 2 आहेत. हे दोन कोण आहेत त्यासाठी या not अप्लाइडवर क्लिक केली की आपल्याला त्या विद्यार्थ्यांचे नावं इथे पाहायला मिळतील आणि त्यांचा आपण इथून जनरेट करू शकता. हे झालं दुसरीचं. त्याच्यानंतर आता असंच पद्धतीने मी तिसरी बघेल. ऑल आणि गो. तिसरीमध्ये 171 एनरॉल जनरेट झालेत, 162 फक्त. नॉट अप्लाइडमध्ये 9 आहेत. या not अप्लाइडवर क्लिक केलं की या 9 विद्यार्थ्यांचे नावं आपल्याला पाहायला मिळतात. अशा पद्धतीने आपण विद्यार्थी not applied किंवा फेल्ड किंवा रिक्वेस्टेड काय आहे किंवा जनरेटेड ते कोण कोण आहेत त्यावर क्लिक करून आपण ही सगळी माहिती पाहू शकता. तर हा होता एक शॉर्ट व्हिडिओ आधार मिसमॅच असलेले विद्यार्थी आणि अपार not available असलेले विद्यार्थी आपल्या शाळेत कसे शोधायचे त्याबद्दल. आणि हां, जर तुम्ही माझा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन नसेल केला तर जरूर जॉईन करा, त्याची लिंक खाली देत आहे. ग्रुप जॉईन करा, ग्रुपवर बरेच तुमचे प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतील. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.